मंडळी, सध्या युपीएससी करणाऱ्या एका तरुणाने एक असा प्रयोग केला आहे ज्यामुळे इथल्या तरुणांसह वयस्कर मंडळी सुद्धा आता शाबास र पठ्ठ्या असं म्हणतायत. नांदेडच्या या तरुणाला युपीएससी करताना अशी एक भन्नाट आयडिया सुचली ज्यामुळे त्याने लावलेला एक एक आंबा दहा हजाराला विकला जातोय. नक्की असला कसला आंबा आहे पण हा? काय सोन्याचा मुलामा लावून त्याला विकतोय का हा मुलगा? इथे डझनभर आंबे जास्तीत जास्त मंडळी दोन एक हजारावर जातात. तिथे या तरुणाने, या मुलाने लावलेला असा कोणता आंबा आहे जो एकच आंबा आज दहा हजाराला विकला जातोय? असलं कसलं झाड आहे हो त्याच्याकडं? काय केलंय त्याने यासाठी? चला जाणून घेऊयात. नमस्कार, मी विकी आणि तुम्ही पाहताय Vishaych Bhari. त्याचं झालं असं मंडळी की नांदेडच्या भोशी गावातील नंदकिशोर गायकवाड नावाचा एक तरुण शहरात युपीएससी साठी गेला होता. तिथे त्याचा अभ्यास सुद्धा चांगला चालला होता. मात्र कोरोना आला आणि अभ्यासासाठी लावलेले क्लास बंद करून तो गावाकडे परतला. गावाकडे आल्यावर त्याने अभ्यासही चालू ठेवला होता. तरी सुद्धा त्यासोबतच अजून पुढे काय करावं याबद्दल तो विचार करत होता आणि त्याने ऑनलाईन सर्च करायला सुरुवात केली. यातच त्याला आंब्याच्या एका रोपाबद्दल माहिती मिळाली आणि त्याने माहिती वाचून ती रोपे थेट फिलिपिन्स या देशातून मागवली. एकूण दहा रोपे नंदकिशोरने तिथून मागवली होती. मंडळी, ही रोपे त्याने मागवण्याआधी या आंब्याची सगळी माहिती घेतली होती. मंडळी, हा आंबा जगातील सर्वात महागडा आंबा म्हणून गणला जातो. त्याचं नाव आहे मियाझाकी. या मियाझाकी आंब्याची सगळी माहिती, मग ती लागवड असेल, तो कुठे पिकवला जातो, त्याचा दर काय वगैरे वगैरे सगळं संशोधन त्याने एकट्याने केलं आणि मग ठरवलं की ही रोपे आपण विकत घ्यायची. ही रोपे त्याने तेव्हा सहा हजार पाचशे रुपयांना फिलिपिन्सवरून मागवली होती. आता ती रोपे आल्यावर त्याची आई व त्याने दोघांनी मेहनत घेतली व झाडे ही चांगली वाढवली. याच्यात हे आंबे सुद्धा चांगले वाढले होते. मात्र हे सगळं करत असताना त्यांनी परभणीतील एका अग्रणी शेतकऱ्याचे मार्गदर्शन जरूर घेतले होते. यामुळे सुद्धा त्यांना या आंब्यासाठी फायदा झाला. यामुळे यंदाच्या हंगामात या दहा झाडांना एकूण दहा ते बारा आंबे आलेत. पण मंडळी, हे आंबे बाजारात कसे पोहोचले याची स्टोरी सुद्धा रंजक आहे बरं का. मंडळी, हे आंबे नंदकिशोर व त्यांची आई सुमनताई यांनी थेट बाजारात नेले नाहीत, तर सतरा मार्च रोजी त्यांच्या जिल्ह्यातील एका कृषी प्रदर्शनात त्यांनी हे आंबे नेले. या दहा आंब्यासाठी सुमनताईंनी एक छानशी टोपली सुद्धा विणली होती. त्या विणलेल्या टोपलीत ते चमकदार लाल आंबे त्यांनी ठेवले व प्रदर्शनात आणून ठेवले. नवे आंबे आलेत हे कळताच एकच गर्दी ते आंबे पाहायला झाली होती. त्यातच एक आंबा दहा हजाराचा आहे असं म्हटलं तर अजून कुतूहल वाढलं. पण मंडळी, हा मियाझाकी आंबा नक्की कुठला आहे, त्याचं वैशिष्ट्य काय आहे, चला तेही जाणून घेऊयात. मंडळी, लालसर केशरी रंगाचे असणारे हे मियाझाकी आंबे जगातील सर्वात महागडे आंबे म्हणून विकले जातात. तसा मियाझाकी हा आंबा मूळचा जपानमधला आणि आता तो जगभर प्रसिद्ध झालेला आहे. पण मंडळी, या आंब्याचे वैशिष्ट्य कशात आहे माहिती आहे का तुम्हाला? ते आहे त्याच्या चवीमध्ये व पौष्टिकतेत. याच्यात बीटा कॅरोटीन आणि फॉलिक ऍसिड हे मोठ्या प्रमाणात आहे, जे त्वचेसाठी आणि पेशींना नुकसान होऊ न देण्यासाठी चांगलं असतं. यात व्हिटॅमिन सी आणि ए सुद्धा इतक्या मोठ्या प्रमाणात असतं की रोगप्रतिकारक शक्ती ते वाढवतं व पचन सुद्धा बिघडू देत नाही. एकीकडे नंदकिशोरचे हे उदाहरण असतानाच तिकडे बीडमधूनही असंच एका व्यक्तीने ॲव्होकॅडोची रोपे थेट अमेरिकेहून मागवलेली आहेत आणि त्याने सुद्धा जी आयडिया केली ती सुद्धा खतरनाक आहे बरं का.
बीडच्या परमेश्वर थोरात यांनी काही वर्षापूर्वी आधुनिक शेती संदर्भात भरपूर माहिती पाहिली होती. यातच त्यांना आवोकाडो या फळाबद्दल माहिती मिळाली. मात्र या सगळ्यात त्यांना जिथून याच्या बिया व रोपे मागवायचे होते तेथून ते आणायला अडचण होती. त्यांना या बिया थेट अमेरिकेहून मागवायच्या होत्या. त्या कशा मागवायच्या यावर विचार करताना त्यांना कृषी क्षेत्रातील व उद्योजक लोकांची मदत घेत त्यांनी या बिया व रोपे आधी अमेरिकेतील विद्यापीठातून बंगलोरच्या कृषी विद्यापीठात मागवल्या व तिथून त्यांनी त्या बिया थेट बीडला मागवल्या. या थोरात यांनी कृषी शिक्षणाचा लाभ घेतला असल्याने त्यांनी स्वतः या झाडांचे कलम करून यांची नवी रोपे विकसित केली. यातच थोरात यांनी अवोकाडोची माहिती घेतली होती. त्यामुळे थोरात यांनी दोन हजार अठराला पन्नास रुपये आणून त्याची लागवड सुरू केली. याचे त्यांना दोन हजार एकवीसला मध्ये पहिले उत्पन्न मिळाले आणि सर्व खर्च वजा जाता त्यांना तीन ते चार लाखाचा निव्वळ नफा झाला. यातच दोन हजार चोवीस मध्ये त्यांनी एका एकरात तब्बल तीनशे झाडे लावली व त्यातून त्यांना दहा लाखाहून अधिक उत्पन्न मिळाले. यात अवोकाडो लागवडीची प्रोसेस व नियोजन कसं असतं तेही आता आपण पाहूयात. या झाडांच्या चांगल्या वाढीसाठी लागवडीपूर्वी सेंद्रिय खत, गांडूळ खत व आवश्यक प्रमाणात रासायनिक खते मिसळून जमीन त्यासाठी पोषक केली जाते. जानेवारी फेब्रुवारीत कीटकनाशक व झाडांची स्वच्छता केली जाते. या कालावधीत झाडांना फुलधारणा होते व फळ तयार व्हायला पुढे पाच ते सहा महिने जातात. जून जुलैमध्ये ही फळे येतात व वर्षातून एकदाच याचे उत्पादन असते. मात्र बाजारातील मोठ्या मागणीमुळे याला चांगला दर असतो. आता हे दोघं कमी म्हणून की काय, आता अजून एक मराठवाड्यातला तरुण असाच एक पुढे आलेला आहे. मंडळी, त्याच्या शेतीविषयक पंपाचं कौतुक तर थेट बिल गेट्स यांनी केलेलं आहे. त्याचं झालं असं की Marathwada accelerator for growth and incubation काउन्सिलच्या सहयोगाने चित्तपिंपळगाव येथील शेतकरी योगेश गावंडे यांच्या निधी फार्मटेकने ग्रीनोव्हेशन एनर्जी चॅलेंजमध्ये टॉप टेन मध्ये आपलं स्थान मिळवलेलं आहे. यात त्यांनी बनवलेल्या पेस्टिसाइड पंपची दखल घेतली गेली आहे. यात झालं असं की भारतीय कृषी संस्था दिल्ली येथे मेला ग्राउंडवर सतरा मार्चला निओ फार्मटेकच्या निओ सोलर स्प्रे व बाहुबली स्प्रे या दोन्ही शेती पंपाची पाहणी थेट बिल गेट्स यांनी केली होती. यातच त्यांनी हे पंप कसे काम करतात तेही प्रत्यक्ष पाहिलं. बिल गेट्स यांनी पाहणी केल्यामुळे योगेश गावंडे नंतर पत्रकार परिषदेत असे म्हणाले होते की कॉलेजमध्ये असल्यापासून या प्रोजेक्टवर काम करताना आता हा प्रोजेक्ट प्रत्यक्षात आलेला आहे. मॅजिक या संस्थेमुळे आता आमचा सोशल अल्फो तसेच I I T Kanpur, I I M C C I T यासारख्या अजून दोन तीन संस्थांशी संपर्क आमचा झालेला आहे, ज्यामुळे स्टार्टअपला गती मिळाली. निओ फार्मटेकने पाच हजारापेक्षा जास्त युनिटची विक्री, शंभरपेक्षा जास्त रोजगार व तीन कोटीहून अधिक महसूल मिळवलेला आहे. त्यामुळे गेट्स फाउंडेशनच्या मदतीने निओ फार्मटेकने काही राज्यात सुद्धा त्यांचे पंप पोहोचवलेले आहेत असं गावंडे सांगतात. एकीकडे या मराठवाड्यातले तरुण कुणाच्या तरी नादी लागून नाहीतर राजकीय नेत्यांच्या आश्रया आडून गुन्हेगारीचं साम्राज्य उभारत असताना याच मराठवाड्यातले नंदकिशोर सारखे तरुण थेट फिलिपिन्समधून आंब्याचे रोप मागवतात व तो आंबा घरच्यांच्या मदतीने दहा हजारास विकून नवं उदाहरण सेट करतात. याच्यातून अनेक तरुणांना नंदकिशोर यांच्या आधुनिक विचारसरणीतून प्रेरणा मिळत आहे. तिकडे बीडच्या थोरात यांनी सुद्धा ती अवोकाडोची रोपे कशी मागवली हे सुद्धा तुम्ही आता जाणून घेतलंच.
पारंपरिक शेतीला आधुनिकतेची जोड देत जगात काय चाललंय याकडेही लक्ष दिलं तर शेतीतूनही चांगले उत्पन्न मिळू शकते ह्या दोघांनी दाखवून दिलेलं आहे. यासोबतच योगेश गावंडेंनी सुद्धा सोलर शेती पंप बनवून थेट बिल गेट्स यांनाच अचंबित केलं व बिल गेट्सनेही त्यांना मदत केलेली आहे. मंडळी, या तीनही शेतकऱ्यांनी केलेल्या या प्रयोगांबद्दल तुमचं काय मत आहे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. सोबतच Vishaych Bhari या युट्यूब चॅनलला आमच्या सबस्क्राईब करा व हा व्हिडिओ तुम्ही फेसबुकवर पाहत असाल तर Vishaych Bhari एफ बी या फेसबुक पेजला देखील फॉलो करायला विसरू नका. धन्यवाद.